जा
हे माहिती आहे, तसा उघडा ठेवता ना त्रास देता, सरळ लावून ठेव.
अरे बघलात ऐकलात मंडळी, जाता असा कधी उघडा ठेवायचा नाही, सरळ ठेवायचा. या
मंडळी पूर्ण शिडी घेऊन आता राहुल मिस्त्री तयार येतात. हे बघा.
सगळे आता किचनवरचे डबे काढलेले आहेत. सो मंडळी मस्त आता लाईट ब्राईटनेस दिलो हा. सुप्रभात मंडळी, सगळ्यांका सुप्रभात, गुड मॉर्निंग. कशी असात, बरे असात ना? तर आता गावा कसं आहे मी, हे बघा ही आमची पडवी. ओके मंडळी, आता गणपती बाप्पा येतात आणि आता घर झाडूचा. सो मी थोडीफार मदत करतोय आणि भाव तकडे हा सगळा. आता आम्ही खोली झाडू घेतो सुरुवातीपासूनच. हा सामान बघा हे ठेवलेला सगळं काढून आणि आता हॉलमध्ये प्रवेश करूया. ह्या बघा, आणि सगळी काकी बसली सगळं देता सामान काढून काढून सगळं देता तकडीचा. ही मांडी या मंडळी, खरं तर ह्या खूप महत्त्वाचा असता, कारण गणपतीत आपण सगळं एकदम चकाचक सगळं एकदम बघतो व्यवस्थित, पण साफसफाई करूची असताना आता लय मोठं टास्क असता. आणि नंतर रंगकाम वगैरे सगळा. आणि कोकणात आपल्या सगळीकडे आता ही तयारी चालू असतली या, आणि सगळ्यांनी चालू केलेली या, कोणाकोणाची झालेली सुद्धा असा, कारण साफसफाई, कलरकाम, सगळा रंग रंगोटी मस्तपैकी एक प्रकारची दिवाळीच आम्ही आता अशी साजरी करतो असं म्हणा गेलं तर हरकत नाही, कारण आपलं लाडको बाप्पा येतं आपल्या घराकडे. तो आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जास्त नाही, छोटंसंच आहे. थोडी साफसफाई वगैरे झाल्यानंतर मग पुन्हा सामानाची आवरावर हकडे तकडे, हायला ठेवलेला थै ठेवायचं, थैला ठेवलेला हय ठेवायचं, ह्या होतलाच, तर ते मजा पण असता. आणि आणि बघा गाणं बघा, आवाज वाढवते, वाईट थांबा. आता सगळीकडे तुमका ही भजनाचीच गाणी ऐकाक गावतली, कळला काय? अशी गाणी लावायची आणि आपलं काम चालू करत राहायचा. तर आता बघा इकडे, आणि ह्या बघा ना, त्यातल्या त्यात टास्क वेगळं मोठा हा. काकाचा सगळा एकदम जमा केलेला सगळा आता सॅग्रिगेशन करतो. ह्या बघा, ह्या असा सगळं एकदम. मग अशा वेळी साफसफाई करताना काय नको अनवॉन्टेड जवळ करायचा नाही तर कोण करता हो सगळं, मग वर्षभर तसाच सगळीकडे तसं असतं काय. त्यानंतर आमच्या घराची झलक बघा, पावसाचं वातावरण हा, पाऊस सुंदर पडता. आणि ह्या बघा मस्त पाऊस हा, हिरव्यागार वातावरण, समोरच जंगल हा, तुळस.
ते गाडी हा पार्क केलेली आणि आता आता पहिली आम्ही ही खोली साफ करून घेतली हा, म्हणजे वरचा झाडला, आता ही साफ करून मग सगळा सामान हय ठेवायचं. म्हणजे कसं एक सेक्युअर झाला एका खोलीत सगळं काय, हायला उचलला थैला टाकला, हायला उचलला थैला टाकला, असं करतो आता. काय मग राहुल कसा वाटता? राहुल एकदम तयारीतच. आता ते खास बाहेरून आलेले आहेत, टी शर्ट विशर्ट घालून असा ते अंदाज घेतात कुठून काय किती पर्यंत किती स्क्वेअर फीट काय कसं काय तर झाडू लागत सगळं त्याचं माप काढतात. बघा बघा अजूनही ते विचारतच. भांड्यांच्या स्टँडमध्ये सुद्धा ते एकदम कन्फ्यूज झालेत, कुठले टोप कशात ठेवायचे, खायच्या टपात हे टोप ठेवायचे आणि ह्या स्टँड कसा खाली करायचा. ही चूल आता मंडळी गॅस इल्यापासून चुलीवर जेवण थोडं कमी आहे आणि मुळात लाकडा पण आता मिळत नाही. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विठ्ठले विठ्ठले रखमाई सावरे.
पाटलीवाल्या
बघा जाता आणले ना उचलून भावान. हा होय होय, ह्या जाता ठेवता व्यवस्थित बघा.
गोमिता
जॉनसेना जात.
हे माहिती आहे, तसं उघडा ठेवचा नसता, त्रास देता, तर सरळ लावून ठेव.
अरे बघलात ऐकलात मंडळी, जाता असा कधी उघडा ठेवायचा नाही, सरळ ठेवायचा. या बघा या असा तर काय देता, शाप देता. असे गोष्टी असतात हो कोकणातले गजाली आमच्या. कळला काय काकी? धन्यवाद, मनापासून धन्यवाद. खय काय
मी पुढे बोल.
अचानक भयानक हे पाणी पडलं, पावसाची सर लागली होती मोठी, तर माझ्या पुसूया, कारण काय माहिती आहे मंडळी, अगोदर हात मोडला तास तास आम्ही टेन्शन मध्ये वरती का दिसत नाही हा, पण हय कसा कळला त्या पुसा खोया, नाही तर पडायची शक्यता लय असतात.
वर काय दिसणार नाही आता अल्टर. आलाच का गाडला
त्यात कार्पेट हा, त्याच्यामुळे स्लिप होण्याचे चान्सेस मोठ्या प्रमाणावर असतात. त्यात मी पुसलोय, हा बघा केलंय क्लीन. हा आणि दादा येलेली आता
काय रे बाबा
ही बघा साफसफाई झाली ना तुमची, एक नंबर लागलेलो समजला. आता आम्ही करतो हळूहळू जमत तेवढी. स्टँड काढलेला हा, तर स्टँड जातो डायरेक्ट पाटल्या दाराक. आम्ही पाटल्या दाराक असो मंडळी. यस राहुल मिस्त्री next next level next level भरपूर आहे काय काय. वा काकीना तर मस्तपैकी बघा चादर टाकून दिल्या ना, तर झोपासाठी नाही बसक्या बांधूचा आहे बघा, त्या बसका बांधायचा. ही गाठ मारलेली आहे सनसनीत पॅक.
सगळे आता किचनवरचे डबे काढलेले आहेत. राहुल मिस्त्री जय्यत तयारी आता आता तर करतात हळूहळू. आता याच्यावर आम्ही चटई टाकतलो आणि शेवटला हॉल वळई वळई झाडतलो. वळई झाडताना अगोदर ही मांडणी झाडूची असता, मांडणी काढून वगैरे सगळे झाडणार आहोत. आता सगळा ओके आहे. एक खोली झालेली आहे खाली साफ करून. सोनी पण इलेला आहे बघा. सोनी हाय हाय कर.
हाय हाय.
हा जीवन दर्शन येतले थोड्या वेळात कलर काम करू.
आता आहेत का काय आणतात?
मंडळी आता हे प्लास्टिकचे पिशवी आणलेले असतात, सगळे डबे आम्ही भरतो. हे बघा मंडळी, हाच तर मग बघा चुलती कशी बडबडता. आणि हे बघा सगळं पॅकिंग चाललेली आहे. डबे आता रिकामी करतलो आणि मग डबे जातले भांडी घासून आणि मग आम्ही झाडून घेतलो. आधी खायच्या पिशवीत बांधायची बघा.
जा पिशवी तो माझा तो हा नकडे कमी तसा ठेवतोय मूर्ख माणूस.
मग काय दिलं?
हे सगळं हा
अक्कल आली ना तुका कधी वापरलंच नाही खायच्या गोष्टी म्हणून असा.
ह्या सगळं आता भरूया असा
हा? अक्कल वापरताना बोललाच काय माहित.
हे सगळं भरूचा. हे घे झाकणं तशीच लावची होत, कारण काय माहिती आहे परत झाकणं धुताना भेटणच नाही.
घेऊ अक्कल
कळला काय सगळा असा.
मी खंय जाता ते जावा, फक्त माका वाटप लावून आणून द्यावा.
अरे देवा
माहिती की जा बोलता बोलता.
मंडळी, जीवनात आता अस्त्रशस्त्र घेतलेला झाडू आता तेव्हा वरचं झाडता सुरुवात झालेली आहे जोरदार. आता पुढे होय आता कोणा होय राहुल मिस्त्री इकडे बघा चुलीकडचं सगळा बापरे बाप ह्या बघ काय हायला सगळा चकाचक झालेला, तरी पण अजून काय काय खाच्या खुच्यात तर काढता झाडून. पाटलारा काकी सगळे भांडी असता. आणि हो जीवन ह्योच तो आर्टिस्ट जेसीबी क्रिएटर. लय पडलो कचरो ह्या काय मंडळी बघा ह्या केवढं घेवरे होतो बघा. आणि भिंगा, ही भिंगा म्हणजे एका काच असता आणि त्याच्यामुळे थोडं उजेड असता घरामध्ये. आणि आपल्या जुन्या कौलारू घरांका ह्या असतातच नेहमी. बघा इकडे आ, परत चुलीच्या खानात गेलात ना थंय वा, म्हणजे दिवसा लाईट लावायची काही गरज नाही, सूर्याचा प्रकाश तो बरोबर येता, त्यामुळे इथे उजेड असता. लक्ख आहे बघा, लक्ख प्रकाश. आता नेक्स्ट स्टेप आपली कलर मारण्याची. तर बाजारात जाऊन कलर आणायचो आणि रात्री सलटावून टाकायचो. काय बरोबर जीवन्या? जीवन काय? अरे जीवन गायब, जीवन खाया. हे बापरे काय गेलो. हो बघा, हो बघा, the J C B artist Jeevan. बापरे मंडळी, पंधरा फुटाची शिडी.
शिडी लावलेली आहे मंडळी, पूर्ण शिडी घेऊन आता राहुल मिस्त्री तयार असतात. हे बघा, हा बघा काका काकी जेवतच जरा दमली आहेत सगळं वळीतला अजून हा मंडळी हॉलमधला. तर राहुल आता थकलेलो हा, पायसरती ताप आणि जीवा आता एवढीसो हात मारून फिनिश करता. आणि रोलर आहे आमच्याकडे, रोलर. हे बघा. सो मंडळी मस्त आता लाईट ब्राईटनेस दिलेलो हा. सो फायनली मंडळी कलर काम चालू केलेला आता आम्ही. आणि बघा ही आमची जेवण जेवायची रूम हा, आणि आता आम्ही रंगवलेली असा. अजून हॉल बाकी हा, बराचसो फाळो बाकी हा. सो आता ही आम्ही मारतो, त्याच्यानंतर मग हॉल मधला असताना सगळा कलर मारूचो. सो अशी ही रंगरंगोटी असता कोकणात आपल्या प्रत्येक कोकणी माणसाच्या घरात आता ह्या चालू आस मंडळी. सो भेटूया आता पुढच्या व्हिडिओत. कसा वाटला तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण गणपतीची तयारी चालू केलात की नाही ता पण सांगा.
तर मंडळी कशी वाटली व्हिडिओ? किती मस्त ना? अशी धावपळ असतात प्रत्येक कोकणी माणसाची, प्रत्येक घरातली ही धावपळ. गणपती बाप्पा येऊचे झाले का ही सगळी लगबग असता, शेणान सारवान रंग मस्त अगदी सगळं असता. तर व्हिडिओ तुमका नक्कीच आवडलो असत.
गणपती बाप्पा मोरया.
भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.